माझी विनंती आहे एकदा दमदाती दिली तर वास पुन्हा असं काही केलं तर सरळ फळ म्हणतात त्यांना की त्यासाठी आजकाल वापरता सांगत होते की त्या काही लोकांनी आमदारांनी आजच्या मीटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमदाती केली आणखी कोणा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गणती गोष्ट व्यवसायमध्ये एखादी गोष्ट चुकली नेतायची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांनी दमदाती इथे आमदारांनी तसं भारताची दमदाती द्यावी त्यांना सांगायचं आहे बाबा रे तू आमदार कोण बोलला तुझ्या सगळ्याला इथं फोन आलं होतं त्यावेळेस पक्षाचा सुद्धा अध्यक्ष कोण होता फॉर्म भराव आणि खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते ती सही माझी आहे आणि आता सहीने तुम्ही आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवेदन आणण्याच्यासाठी रावले घाम राहिला आज त्यांना तुम्ही जमण्याची कसा माझी विनंती आहे एकदा दगदाची दिली तर वाच पुन्हा असं काही केलं तर सरळ फळ म्हणतात त्यांना तुम्ही त्याची काळजी करता मी या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडतही नाही आज तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आमदार सुनील शेळके यांच्यावर हल्लाबोल केला तू आमदार कोणामुळे झालाच तुला सोडणार नाही असं शरद पवार म्हणाले लोणावळ्याच्या सभेत पवारांनी हे वक्तव्य केलं आहे त्यानंतर आता सुनील शेळके यांनी शरद पवारांना प्रत्युत्तर दिलं आहे शरद पवारांचा आम्हाला आदर आहे पण आम्ही कायम अजित पवारांच्या पाठीशी राहणार आहोत पद आणि राजकीय कारकिर्द आम्ही डोळ्यासमोर ठेवून राजकीय काम करत नाही त्यामुळे शरद पवारांनी हे वक्तव्य का केलं याचा मी नक्की विचार करेन असंही ते म्हणाले आहे